रस्ता विभागाचे अजब उपाय, अपघाताला आमंत्रण देणारी डागडुजी. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी कार्यालयासमोर असलेल्या गतिरोधकाची दयनीय अवस्था निदर्शनास आणून देण्यात आली होती. मात्र या गंभीर समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याऐवजी संबंधित रस्ता विभागाने केवळ जुजबी आणि धोकादायक अशी डागडुजी करून जबाबदारी झटकण्याचा अजब प्रकार केला आहे. सदर गतिरोधकात पडलेल्या मोठ्या गड्ड्यात फक्त गिट्टी व चुरी टाकून तो बुजवण्यात आला आहे. ही चुरी वाहनांच्या चाकांखाली सरकत पुढे जाते आणि संपूर्ण रस्त्यावर पसरत असल्याने दुचाकी तसेच चारचाकी वाहनांसाठी ती अतिशय घातक ठरत आहे. अशा प्रकारच्या कामामुळे अपघात थांबण्याऐवजी अपघातांची शक्यता अधिक वाढत असल्याचा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. याच गतिरोधकाच्या अवघ्या वीस ते पंचवीस फूट अंतरावर रस्त्यात बसवण्यात आलेले पेव्हर ब्लॉक खाली दबलेले असून त्यामुळे वाहन चालकांचे संतुलन बिघडण्याची दाट शक्यता आहे. ही बाब वारंवार लक्षात आणून देऊनही संबंधित विभागाकडून त्याची दुरुस्ती करण्यात येत नसल्याचे चित्र आहे. अपूर्ण, निष्काळजी व तात्पुरत्या स्वरूपाच्या या उपाययोजनांमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून रस्ता विभागाला नागरिकांच्या सुरक्षिततेची खरोखरच काळजी आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. अपघात होण्याची वाट पाहण्याऐवजी तातडीने दर्जेदार व कायमस्वरूपी दुरुस्ती करण्याची मागणी परिसरातील नागरिक व वाहनांकडून जोर धरत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.